घरी काहीही न सांगता बारामतीहून पुण्यात आलेल्या दोघा अल्पवयीन मुलींवर 4 जणांनी हडपसर येथील एका खोलीत दारू पाजून त्यांच्यावर सामूहिक बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी बारामती पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. ज्ञानेश्वर आटोळे, अनिकेत बेंगारे, यश उर्फ सोन्या आटोळे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारामती येथील 15 वर्षाच्या 2 अल्पवयीन मुली 14 सप्टेंबर रोजी घरी काहीही न सांगता पुण्यात आल्या होत्या. त्या बेपत्ता झाल्याच्या वेगवेगळ्या 2 तक्रारी बारामती तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. या दोन्ही शहरातील वेगवेगळ्या शाळेत शिक्षण घेत आहेत. त्या दोघी एकमेकींच्या मैत्रिणी आहेत. पुण्यात एसटीने येताना त्यांनी ज्ञानेश्वर आटोळे याच्याशी संपर्क साधला. त्याने त्या दोघींना हडपसर येथील एका खोलीवर बोलावले. त्याने आपल्या दोघा मित्रांना या मुली येत असल्याचे सांगितले. मुलींपाठोपाठ तो आणखी एका मित्राला घेऊन बारामतीवरून हडपसरला आला. तेथे एका मित्राच्या खोलीवर त्याने या मुलींना नेले. रात्री त्यांनी या दोघींना दारू पाजली. त्यानंतर चौघांनी त्यांच्यावर आळीपाळीने बलात्कार केला. त्यानंतर त्या मुली हडपसरला बस स्टॉपवर आल्या. तेथील एका प्रवाशाच्या मोबाईलवरून एकीने आपल्या आईला फोन केला. बारामती तालुका पोलिसांना आईने मुली हडपसरला असल्याची माहिती दिली. त्यांनी हडपसर पोलिसांना ही माहिती देऊन मुलींना ताब्यात घेतले.